प्राप्त प्रसंगी प्राप्त काळी सेवेसाठी घेतलेला अभंग आणि त्या सेवेचं एक कारण असतं, कुठल्याही कार्याला कारण असतं. तर हा जो कार्यक्रम आहे याचं निमित्त मावंद्याचं कीर्तन आहे. जसं तीर्थयात्रेला काशीला गेल्यानंतर, काशीची तीर्थयात्रा करून आल्यानंतर साधू संतांना बोलावणं, आप्तेष्टांना बोलावणं, घरचे परके समाजातले सर्व बंधू भगिनींना बोलवून त्यांना अन्नदान करावं. आणि अन्नदान केल्यानंतर मग काय होत असतं, त्या कार्याची फलद्रुपता पूर्णता होत असते आणि ते कार्य पूर्णत्वाला जात असतं. भगवंताची सेवा त्या निमित्तानं होत असते. तर ही मावंद विधी आपल्या शास्त्रामध्ये एक सांगितलेली आहे. कारण कुठलंही तीर्थक्षेत्र हे काय आहे, पवित्र आहे. कारण तीर्थांमध्ये गेल्यानंतर काय होत असतं, माणसाचं मन पवित्र होत असतं. तीर्थयात्रा करणं हा सुद्धा एक परमार्थ आहे. आणि आमचे आदरणीय मित्र वैभव महाराज खाडे यांच्या घरी वालूर येथे हा जो कीर्तनाचा, मावंद्याच्या कीर्तनाचा सोहळा पार पडत आहे. असंख्य इथं वारकरी उपलब्ध आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, प्रेमानं आणि सहकार्यानं हा कीर्तनाचा सोहळा पार पडत आहे. विठ्ठल विठ्ठल. मग मावंद्याच्या निमित्तानं ही कीर्तन रूपी सेवा. आणि या अभंगामध्ये नाथ महाराज काय करतात, देवाला मागणी घालतात. हा मागणीपर अभंग आहे. आणि काही मागणी नाही नाही देवा, तुझी चरण सेवा दृढ देई. आहे की नाही? एका जनार्दनी सेवा दृढ देई म्हणजे मी जी सेवा करायला लागलो, कोणती सेवा करायला लागलो की मी देवाचं नाव घ्यायला लागलो. कारण देवाचं नाव घेतल्यानं काय होत असतं, देवाचं नाव घेतल्या असता घेतल्यानं अंतःकरणाची चित्ताची शुद्धता हे त्याचं फळ आहे. जसं आणि कुठलंही कार्य करत असताना प्रत्येक व्यक्ती जो आहे तर तो फल बल न्यायानं प्रवृत्त होत असतो. जर फल काही मिळत असेल तर आपण तर आपण त्या कार्यामध्ये प्रवृत्त होत असतो. मग फायदा असला तर आपण चला बाबा, आणि फायदा नसला तर मग कशाला जायचं विनाकारण. तसं मनुष्य देहात आलेल्या प्रत्येक जीवानं जर देवाचं नाव घेतलं तर त्याचं काय फल मिळतं, तर महाराज सांगतात, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी नाही ऐकिला. नाव घेतलं आणि तो व्यक्ती वाया गेला असं कुणी दाखवता येतं का? नाही दाखवता येत. उलट रा चलत
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळ पापाचे, पर्वत जळती पापाचे. घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पापाचे.
विठ्ठल म्हणता हरले पाप, पदरी आले पुण्यमाप. विठ्ठल म्हटल्यानंतर काय होत असतं? पदरी आले पुण्यमाप. पदरामध्ये पुण्याचं माप येतं आणि अंतःकरणात असलेल्या पापाची निवृत्ती होत असते. हे दृष्ट फल आहे, हे साक्षात फल आहे. कशाचं? नामाचं. म्हणून वैष्णवांचा माल खरा तुरतुरा वस्तुशी उधार दान पाप नपुन. आज तुमच्याकडे हजार रुपये उधारी आहे ना, नगदीचे पाचशे द्या, उधारीचे हजार नको. कारण व्यवहार सुद्धा आपण कसा करतो म्हणजे तडक फडक पाहिजे ना, जवाची तेव्हा तुरतदान महापुन, उधारदान पाप नपुन, बरोबर आहे ना? मग व्यवहार जर आपण तुरतदान महापुन करायला लागलो तर परमार्थ सुद्धा कसा करायला पाहिजे? तुरतदान महापुन. वैष्णवांचा माल खरा तुरतुरा वस्तुशी, मुखी नाम हाती मोक्ष, ऐशी साक्ष बहुतांची. तुम्ही फक्त मुखानं राम नामाचा उच्चार करा, तुम्हाला मोक्ष तुमच्या तळ हातावर आहे. विठ्ठल.
वैष्णवा घरी सर्व काळ, वैष्णवा घरी सर्व काळ, सदा धन धन टाळ, सदा धन धन टाळ.
मग नाम सोपं आहे, नाम माहीत आहे, नाम घेता येतं, घेता येतं ना प्रत्येकाला देवाचं नाव. प्रत्येकाला देवानं मुख दिलं का नाही? हा, ईश्वरानं प्रत्येकाला तोंड दिलेलं आहे. कमल मुख राम भजन को दिया. देवानं प्रत्येकाला हा सुंदर असा नरदेह दिला.
हरि भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया, हरि भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया, हरि भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया, हरि भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया, हरि भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया, हरि भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया, हरि भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया, हरि भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया, हरि भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया, हरि भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया.
देवानं प्रेमानं आपल्याला हा नरदेह दिलेला आहे. असं मुख, सुंदर असं मुख आहे आणि त्या वाणीनं आपण देवाचं नामस्मरण करायला पाहिजे. कारण नाम घेतल्याबरोबर दोची अक्षराचे काम उच्चारावे राम नाम. नाम घेता न लगे मोल. नाव घेताना पैसा लागतो का बाबा? नाही. आणि घोंगडी आणायची तर घोंगडी कठीण घोंगडी, पण फुकट नाही ना बाबा, त्याला काय लागतं? वित्त. म्हणून रंगनाथ महाराज परभणीकर वेदांत केसरी यांचं ब्रीद वाक्य आहे की व्यवहारामध्ये वित्त लागत असतं आणि परमार्थामध्ये चित्त लागत असतं आणि प्रकृतीमध्ये पित्त लागत असतं. विठ्ठल विठ्ठल. व्यवहार वित्ताशिवाय नाही बाबा. नुसतं बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात अशातला भाग नाहीये. तिथं तुम्हाला कृतीच करावं लागती, तिथं पैसाच खर्च करावा लागतो. पण देवाचं नाव घेण्यासाठी देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे फारसे वित्त, झाले एक चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू वाता हाती गा. देवासाठी फक्त चित्त लागत, म्हणजे परमार्थामध्ये.
तुका म्हणती करावे निर्मळ, तुका म्हणती करावे निर्मळ,
जर चित्त शुद्ध असलं तर तिथं काय होत असते? देवाची वस्ती होत असते. कारण आपण सुद्धा प्रत्येक जण पहा ना, घरामध्ये आपल्याला सगळीकडे घाण जर असली तर बसू वाटतं का? बसावं वाटत नाही. आता त्या लेकराचं नाव असतं वाघ्या, आणि नाकातून लोळी लेम लोंब काढायला लागली, माशा तिथंच ग्वाय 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 करायला लागल्या, ते ढबुरं पोट त्याचं आणि पालथं बसलेलं, आणि त्याचं नाव काय? वाघ्या. वा रे वाघ्या. याच्या नाकावरची माशी उडण, आणि याचं नाव काय? वाघ्या. अरे नावासारखं तर काहीतरी पाहिजे ना त्याच्यामध्ये. हा, नावासारखं काहीतरी पाहिजे. नाव काय? वाघ मारे. वाघ मारे, वाघाला मारे, आणि हे माणसाला भेते. आणि याचं नाव काय? वाघ मारे. आग लावे. कधीच कोणाच्या घरामध्ये, लग्नामध्ये, कार्यामध्ये कोणाचीच आग नाही लावली यानं, कुठंच काळी केली नाही. कार्य करता <laughs> मान मोडे, कधीच कोणाची मान मोडली नाही. डोळ झाके, कीर्तनात कधीच डोळे झाकत नाहीत याचे, तरी याचं नाव काय? डोळ झाकी. आग लावे, बरं का, मान मोडे, नाग मोडे, काय काय नावं आहेत. आणि त्या पद्धतीनं जर पाहायला लागलं तर कुठं एकरूपता दिसती का? नाही दिसत ना बाबा. हनुमान नाव आहे ना, हवा आली की असा असा हनुमान. अरे हनुमान म्हणल्यावर कसा पाहिजे? हनुमान म्हणल्यावर त्यानं पर्वताला उचलून नेलेले द्रोण आहे का नाही, संजीवनी बुटी नेलेली आहे. लक्ष्मणाचे प्राण ज्यावेळेस वाचवायचे त्यावेळेस हनुमंतरायानं उड्डाण मारली ना, म्हणून भीमरूपी महारुद्र आहे का नाही. आणि याचं नाव हनुमान. म्हणून कबीरदास सांगतात, अमरचंद तो मर गये. हा काय नाव आहे? अमरचंदन. कसे? चौघाच्या खांद्यावर. भीक मांगे धनपाल. वा वा, क्या बात आहे. नाव काय? धनपाल. आणि ते निघालं दे अल्ला के नाम. लक्ष्मी बिचारी उपल्या छुने भले ठनठनपाल. काय नाव आहे? लक्ष्मी. आणि कुठे गेली? रानामध्ये गौऱ्या यायचं. वा रे वा, लक्ष्मी कधी गौऱ्या यायचं? तर कबीरदास सांगतात की भले आमचंच नाव बरं आहे ठणठणपाल. विठ्ठल विठ्ठल.
बरं, कशासाठी जगायला लागले ते? नावासाठीच जगायला लागलेत ना, नावासाठीच ना. कशासाठी करायचं? नावासाठी. बरं, मग कोणाचं नाव राहिलं सांगा बरं. बरं, तुमचं नाव काय? थोडक्यात लवकर लवकर सांगा. तुम दत्ता. तुमच्या वडिलाचं नाव काय? राव. आणि तुमच्या आजोबाचं नाव? विठ्ठलराव. त्याच्या वडिलाचं नाव? त्याच्या वडिलाचं नाव? आणि हे व वंशाचे दिवे काय म्हणते ते? घर का चिराग. आणि यांनीच यायच्या वंशाचा दिवा विझवून टाकला. मग यायचे पंजोबा होते का नव्हते? नाही म्हणावं तर हे कुठून आले? यायची सगळी धडपड कशासाठी होती? नावासाठी होती. आणि यायला यायचंच नाव ठेवता आलं का बाबा? नाही ना. होते का नव्हते? होते ना. कारण ते नाही म्हणावं तर मग हे कुठून आले? मग ते होते, त्याचे लग्न झालं, त्याला मुलं झाले, मग हे तिथून इथपर्यंत हे चाराचे दोनाचे चार, चाराचे सोळा, सोळाचे अजून असे वाढत जाव, वेल मांडवावर जाऊन सगळे एकदाच मसनात जाव. बरोबर आहे की नाही? हे असंच आहे ना. बरं, घरामध्ये जितके मेंबर होते तितक्यातले एक एक कमी व्हायला का वाढायला लागलं? कमी व्हायला लागलं. जसं एकाच रांगेमध्ये बोकडे जर बांधले, त्याला गळ्यामध्ये हार टाकला आणि त्याच्यासमोर हिरवा चारा टाकला, बरं का, आणि एक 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 कमी व्हायला लागलं समजा त्याच्यातलं. हा, तर ते ते बाजूचा विचार करत नाही की आपल्या बाजूचा कुठे गेला म्हणून, <laughs> कारण तिथं काय नाही, विवेक नाही, बुद्धी नाहीये. पण घरातलं एक जण जर गेलं, कमी झालं, तर मग तर सगळेच काय होते? बेजार होते. का म्हणून? कारण हे एक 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 काय व्हायला लागलं? कमी व्हायला लागलं. म्हणजे जायला कुठं? तर हे याचा अंतिम परिणाम काय आहे? मृत्यू. आणि तो कोणाला आवडतो का? नाही आवडत. मृत्यू कोणालाच आवडत नाही. आणि शरीराला तर मृत्यू आल्याशिवाय राहत नाही. मग काय करावं? कारण आपल्याला हा नरदेह
नाशिवंत देह जाणारच काळा, नाशिवंत देह जाणारच काळा, नाशिवंत देह जाणारच काळा, नाशिवंत देह जाणारच काळा.
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. मग प्रत्येकाचंच शरीर.